आज रविवार शहरातील मंगलगेट परिसरामध्ये काही कारणास्तव दोन गटात वाद झाला. यात शिवसेना संपर्क प्रमुख माजी नगरसेवक सचिन जाधव हे जखमी झाले. त्यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. सदर घटनेनंतर लोकसभेचे उमेदवार निलेश लंके यांनी त्यांची भेट घेतली आणि तब्येतीची विचारपूस केली. या भेटीनंतर राजकीय वर्तुळात चर्चा रंगली, कारण सचिन जाधव हे विखे समर्थक आहे. या वादानंतर निलेश लंके यांनी त्यांची भेट घेतल्यानंतर विविध तर्क वितर्क लावले जात आहेत.
ऐका ना, गोंधळ करू नका आतमध्ये.
सर, नगरसेवक हा विरोधी गटातला आहे, तरी तुम्ही आज भेटायला आले.
राजकारण कोण कुठल्या पक्षाचा यापेक्षा एखाद्या सहकार्यावर जर प्रसंग ओढवला तर आपण त्याला धावून गेलं पाहिजे, ह्या विचाराचा एक मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. त्यामुळे आज या ठिकाणी मी आलेलो आहे भेटायला. शेवट नगरसेवक कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या पार्टीचा आहे, वास्तविक पाहता ज्या नगरसेवकाला मारहाण केली आणि ज्यांनी मारलं ते दोन्ही पण आज माझ्या ह्या निवडणुकीत माझ्या विरोधात प्रचार करतात. पण माझ्या दृष्टीने निवडणुकीपेक्षा आज एका कुटुंबा प्रसंग ओढवलेला आहे ना, त्या कुटुंबाला मदतीसाठी आपण धावून गेलं पाहिजे, ही भावना महत्त्वाची.